नमस्कार, मी Vijaya Waman. भाजपला 4 जून नंतर महाराष्ट्रामध्ये अपेक्षित एवढ्या जागा मिळत नाहीये आणि त्यासाठी आत्ताच पुन्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला गळ घालण्याचा प्रयत्न हे भाजपा करताय का? अमित शहांनी केलेलं स्टेटमेंट, आम्ही उद्धव ठाकरेंसोबत युती तोडत नव्हतो किंवा उद्धव ठाकरे आमच्याशी युती तोडली त्यांनी नसती जर त्यामध्ये शरद पवारांनी खतपाणी घातलं नसतं तर. अजूनही वेळ गेलेली नाहीये. आता ज्यांनी हा खेळ सुरू केला होता त्यांनीच हा खेळ संपवावा हे स्टेटमेंट केलेलं आहे अमित शहा यांनी. अमित शहांच्या या स्टेटमेंट नंतर 4 जूनचा निकाल लागल्यानंतर पुन्हा एकदा उद्धव ठाकरे आणि भाजपा एकत्र येतील अशा चर्चा सुरू झाल्या. बरं, या चर्चांना आधार काय? तर मोदी आणि अमित शहा यांचे महत्वाची दोन स्टेटमेंट. नेमकी घडलंय का? सर्वश्रुत आहे, जेव्हापासून उद्धव ठाकरे आणि भाजपा यांची 25 वर्षांची युती तुटलेली आहे तेव्हा उद्धव ठाकरेंनी भाजपावरती आणि भाजपानं सुद्धा पर्यायानं उद्धव ठाकरे यांच्यावरती कडवी अशी टीका केलेली आहे. एकंदरीत काय, उद्धव ठाकरे सुरुवातीला फडणवीसांना किंवा महाराष्ट्रातील भाजपाला टार्गेट करत होते, अमित शहा आणि मोदींबाबत सॉफ्ट कॉर्नर ठेवत होते. पण जेव्हापासून पंतप्रधान नरेंद्र मोदी असो किंवा मग गृहमंत्री अमित शहा असो, दोघांनीही जेव्हा उद्धव ठाकरेंवरती थेटपणे टीका करायला सुरुवात केली तेव्हापासूनच उद्धव ठाकरे आणि भाजपा हायकमांडचे संबंध ताणले गेलेले आहेत यावरती मोहर लागत गेली. मागेच काही दिवसांपूर्वी जर आम्ही एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करत नव्हतो किंवा जर शिवसेना फुटत नव्हती तर उद्धव ठाकरेंना त्यांच्या मुलाला मुख्यमंत्री करायचं होतं आणि शरद पवार यांना सुप्रिया सुळेंना मुख्यमंत्री करायचं होतं. दोघंही आपल्याच मुलांच्या मोहमायेमध्ये अडकले होते. त्यामुळे एका पद्धतीने शिवसेना फुटली तुटली ती योग्यच झालं हे स्टेटमेंट जे होतं ते अमित शहा यांनी केलं होतं. आदित्य ठाकरे यांची पुढे फिल्डिंग लागावी म्हणूनच उद्धव ठाकरे यांनी महायुती तोडली असं स्टेटमेंट शहा यांनी केलेलं होतं. आता त्या स्टेटमेंटवरून युटर्न घेत अमित शहा आणि नरेंद्र मोदींचे स्टेटमेंट कशी बदलली तीही लक्षात घ्या. मोदींनी जाहीर सभेत तिसऱ्या टप्प्यातील निवडणुकांच्या प्रचारांमध्ये म्हटलं की उद्धव ठाकरे जेव्हा जेव्हा मोठ्या संकटामध्ये असतील त्यावेळी सगळ्यात अगोदर त्यांना मदत करायला आम्ही जातो, सगळ्यात अगोदर आम्ही त्यांना मदत करणार आहोत आणि त्यांनी आम्हाला हाक दिली पाहिजे हे स्टेटमेंट मोदींनी केलं. त्यांच्या या स्टेटमेंटमुळे पुन्हा एकदा मोदींना उद्धव ठाकरेंचा इतका पुळका का येतोय असा प्रश्न तयार झाला होता. त्या लागोलागच आता सातव्या टप्प्यातील मतदान होत असताना अमित शहा यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना गळ घातलेला आहे. आपली युती तुटली त्याला कारण शरद पवार होते. आता ज्यांनी हा खेळ सुरू केला होता त्यांनीच हा खेळ संपवावा असं म्हणत इनडायरेक्टली अमित शहा यांनी उद्धव ठाकरेंना पुन्हा एकदा पक्षासोबत जुळवून घ्या असंच काहीसं सांगितलंय. बरं, उद्धव ठाकरेंसोबत जर पुन्हा जुळवून घेतलं तर तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरे शांत बसतील?
आणि उद्धव ठाकरे सुद्धा भाजपासोबत जातील. असो, आता एकंदरीत जे राजकारणातील लोकांचे स्टेटमेंट्स असतात त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही फोडाफोडी, कोण कुणाच्या पक्षात जातोय, वरच्या लेवलवरती काय घडतंय ह्याला जनतेने डोकं घालायचं यामध्ये काही गरज नाही. म्हणजे बच्चू कडूंचं मधल्या काळातील स्टेटमेंट आहे, त्यांनी फक्त आपल्या नेत्यांनी केलेलं काम पाहावं आणि त्यावरती मतदान करावं. वरती राजकारणामध्ये काय घडतंय, कोण कुणासोबत जातंय, कोणावरती कोणत्या पक्षाचा म्हणजे कोणत्या घोटाळ्यांचा आरोप होतोय, या भानगडीमध्ये जनतेला पडायची गरज नाहीये. हे जर बच्चू कडूंच्या विधानाचा दाखला घेतला तर लोक तुम्हाला काय वाटते, एवढी दूधखुळी आहेत? आजच्या या लोकसभा निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंचा करिश्मा चालला हे मान्य करूनच चालावं लागणार आहे. उद्धव ठाकरेंनी लढवलेल्या 21 जागांपैकी 16 जागा उद्धव ठाकरेंच्या बाजूने स्ट्रॉंग आहेत. तिथे जर तरची लढाई आहे आणि जरी समोरचा उमेदवार त्या ठिकाणी विजयी झाला तरी सुद्धा समोरचा व्यक्ती लाखांमध्ये लीड घेत नाही, तर तो हजारांमध्येच लीड घेऊ शकतो, अशा चर्चा सुद्धा आता सुरू झालेल्या आहेत. दुसरीकडे एका बाजूला चर्चा अशीही सुरू झाली आहे, ठाकरेंना संपवण्यासाठी शरद पवार हाच मास्टरमाइंड चेहरा राहिलेला आणि त्याला दाखला दिला जातोय तो म्हणजे शरद पवारांच्या लोकसत्ताला दिलेल्या मुलाखतीचा. त्यामध्ये शरद पवार काय म्हटले ते ऐका.
स्टेटमेंट मी केलं ही गोष्ट खरी आहे. ते स्टेटमेंट होतं, त्याच्यामध्ये आमचा स्वच्छ हेतू हा होता की BJP आणि शिवसेना यांच्यात ऐक्य राहू नये.
तर शरद पवारांनी म्हटलंय, शिवसेना आणि भाजप वेगळी व्हावी यासाठीच आम्ही 2014ला भाजपाला बाहेरून पाठिंबा दिला होता, जेणेकरून भाजपाला शिवसेनेच्या पाठिंब्याची गरजच भासली नाही आणि त्यावेळी आम्ही तो प्रयत्न केला होता, अशी जाहीर ग्वाही जी आहे ती शरद पवारांनी दिलेली आहे. बरं, आम्ही शिवसेनेसोबत 2014ला जुळवून घेण्याचा प्रयत्न करत होतो, पण तेव्हाही ते शक्य झालं नाही आणि त्यामुळेच पुन्हा प्रश्न असा पडतो की खरोखरच राष्ट्रवादी किंवा शरद पवारांना उद्धव ठाकरे संपवायचे होते का? आणि जर संपवायचे होते तर मग अजूनपर्यंत ते थांबून का आहेत? आता उद्धव ठाकरेंची शिवसेना तर संपल्याच जमाय किंवा दोन त्याची तुकडी झालेली आहेत, तर त्याला कारण असं दिलं जात आहे की उद्धव ठाकरे यांची शिवसेना संपलेली नाहीये आणि हे लोकसभा निवडणुकांच्या माध्यमातून दिसून येत आहे आणि म्हणूनच अजित पवारांना पुढे पाठवून शरद पवार हे मागे राहिलेत. जोपर्यंत उद्धव ठाकरेंच्या राजकारणाची डागडुजी जी आहे ती सुरू आहे तोपर्यंत ते शरद पवार उद्धव ठाकरेंसोबत राहतील. पण एकदा असं कळलं की उद्धव ठाकरेंचा वारू कोसळणारे, ढासळणारे, त्यावेळी ती शरद पवार हे भाजपासोबत जातील. याही काही चर्चा ज्या आहेत त्या मधल्या काळात सुरू आहे. बरं, या पुढे जाऊन प्रश्न असा निर्माण होतो की मोदी असो किंवा शहा असो यांना पुन्हा उद्धव ठाकरेंची गरज का भासते? त्यांच्यासोबत एकनाथ शिंदे आहेत, त्यांच्यासोबत अजित पवार आहेत. फक्त दोन बडी नेते नाहीत तर त्यासोबत शिवसेना हा पक्ष आहे, त्यांचे चिन्ह आहे. शरद पवारांचंही पक्ष चिन्ह जे आहे ते अजित पवारांकडे आहे. मग एवढं सगळं घडत असताना सुद्धा आत्ताच म्हणजे निकाल लागायच्या अगोदरच उद्धव ठाकरेंना गळ घालण्याचा प्रयत्न का होतोय? तर महाराष्ट्रातील राजकारणाचा जर ओव्हरऑल विषय जर विश्लेषकांकडून ऐकला तर यावेळी महाराष्ट्रानं भाजपला प्रचारासाठी खूप दमवलंय.
कारण म्हणजे भाजपला जितका सोपा प्रचार 2019 किंवा 2014ला होता तेवढा सोपा प्रचार त्यांना 2024ला करता आलेला नाहीये. अनेक लोकांच्या मुद्द्यांना, अनेक प्रश्नांना उत्तरं द्यावी लागणार आहे. फोडाफोडी केल्यामुळे हक्काच्या जागा भाजपाला गमवाव्या लागणार आहेत आणि जिथे शिंदे आणि अजित पवारांचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी सुद्धा भाजपला ताकद लावून सुद्धा यश मिळताना दिसत नाहीये. आणि ओव्हरऑल परिस्थिती लक्षात घेतली तर भाजपला हे कळून चुकलंय की लोक अजूनही शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याच नावावरती विश्वास ठेवतात आणि त्यामुळेच पुढची राजकीय खिचडी शिजण्या अगोदरच गळ घालण्याचा प्रयत्न होतोय अशाही चर्चा सुरू झाल्यात. बरं, या सगळ्या घडामोडींबाबत तुम्हाला काय वाटतं? उद्धव ठाकरे पुन्हा भाजपासोबत जाऊ शकतील का? तर त्याचं उत्तर आहे कुठे ना कुठे हो आणि कुठे ना कुठे नाही सुद्धा. जर एकंदरीत तत्व, नीतिमत्ता आणि लोकांनी ज्या पद्धतीने सहानुभूती उद्धव ठाकरेंना दाखवली या मुद्द्यांच्या आधारे जर विचार केला तर उद्धव ठाकरे हे भाजपासोबत जाणार नाही. परंतु राजकारणामध्ये काहीही खरं नसतं, कोणी कोणाचा परमनंट दुश्मन नसतो आणि कोणी कोणाचा परमनंट सख्खा सुद्धा नसतो. त्यामुळे या गोष्टी लक्षात घेऊन ठाकरे हे पुन्हा भाजपासोबत जाऊ शकतात असे द्विप्रभाव जे आहेत ते सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दिसून येतात. याबाबत तुमचं मत काय आहे? 4 जूनला भाजपला अपेक्षित असं यश महाराष्ट्रात मिळत नाहीये आणि हे पाहूनच आता कुठेतरी दोन पावलं मागं येण्याच्या भूमिकेमध्ये भाजपा आहे का? कमेंट करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.